नमस्कार. मी आपल्याला बऱ्याच कालखंडानंतर मध्यंतरी आपल्या भेटीगाठी कमी झाल्या, संवाद कमी झाला. आपणाला महाराष्ट्राच्या एम बी न्यूजच्या माध्यमातून मी वारंवार आपल्याशी संवाद साधलेला आहे आणि आज आपल्याला संवाद साधताना नागपूर खंडपीठ यांचा अविनाशजी घोरटे आणि मिस एम एस जवळकर जज एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसचा एक निकाल आत्ता लागलेला आहे आणि त्या संदर्भामध्ये मी तुम्हाला थोडंसं या ठिकाणी चर्चा करणार आहे. आणि या चर्चेचं सुद्धा एक मूळ असं आहे किंवा या निकालामध्ये काय झालेलं आहे किंवा हा खटाटोप का आहे, तर एका बाजूला शासनाचे किंवा भारतीय संविधानाच्या तीनशे बेचाळीस कलमानं महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे शहात्तर या एकोणीसशे तेहतीसपासून जे आरक्षण दिलेलं आहे, ब्रिटिशच्या काळात पण एस टीसाठी अनुसूचित जमातीसाठी आरक्षण होतं, मुंबई स्टेट पुरतं होतं. हैदराबाद स्टेटमध्ये निजामाने ते इथं सवलती दिल्या नाही, त्या घेतल्या नाही, त्या मिळाल्या पण नाहीत. आणि जर मिळाल्या तर त्या कशा मिळाल्या आणि कुणाला मिळाल्या? आता मुंबई स्टेटमधल्या ज्यांना एकोणीसशे तेहतीसला आरक्षण दिलं त्यामध्ये त्या भागातल्या सर्व जमातीचा समावेश त्यामध्ये होता. भारताची संविधानाची रचना करताना बाबासाहेबांनी एकोणीसशे एकची जनगणना ही विचारात घेतलेली आहे, अकराची जनगणना घेतलेली आहे, एकवीसची जनगणना घेत जनगणना घेतलेली आहे, तेहतीसला आरक्षण त्यावेळेस दिलेलं आहे. आणि एकोणीसशे पन्नासचं जे एकोणीसशे आपल्या भारतीय संविधानाच्या तीनशे बेचाळीस कलमानं जी आरक्षणाची रचना झाली आदिवासीसाठी, त्या आदिवासीच्या आरक्षणामध्ये विशेषतः आपल्याला काय जाणवलं किंवा काय दिसलं तर जी केंद्राची लिस्ट आहे ती वेळोवेळी, मग एकोणीसशे पन्नासला पहिलं गॅजेट प्रकाशित झालं राजपत्र एक, एकोणीसशे एकावन्नला दुसरं राजपत्र, काही जमाती त्यामध्ये नवीन संशोधित झाल्या, शिफारस झाल्या, त्यांना आरक्षण मिळालं. एकोणीसशे छप्पनला त्यामध्ये वाढ करण्यात आलं, तिसरं गॅजेट प्रकाशित झालं, एकोणीसशे साठला चौथं प्रकाशित झालं. आणि महाराष्ट्रामध्ये भाषावार प्रांत रचनेमध्ये बालाघाट म्हणजे आत्ताचा मराठवाडा, त्यानंतर बेरार प्रांत म्हणजे आत्ताचा विदर्भ. अरे एडपटानो, हे मुंबई स्टेटमध्ये नव्हता रे. यांच्या शिफारसी ह्या भाषावार प्रांत रचना आयोगानं एक मे एकोणीसशे साठला महाराष्ट्राचं भाषावार प्रांत रचनेचं रडगाणं बंद झाल्यानंतर रितसर महाराष्ट्राला महाराष्ट्रात समाविष्ट केल्यानंतर विदर्भानी मराठवाड्याला बालाघाटला महाराष्ट्रात समाविष्ट केलं. ह्याचा अर्थ हरामखोरानो, ह्याला आरक्षण नाही का रे? अरे आरक्षण दिलंय. आणि मग आरक्षणाची शिफारस करताना यामध्ये ज्या जमातीला अनुसूचित जनजाती आयोगानं दिल्लीहून एक पत्र दिलं महाराष्ट्र शासनाला, त्या शासनाच्या शिफारशीमध्ये इथला कोळी, इथला ढिवर आणि इथला भोई आदिवासीमध्ये शिफारस महाराष्ट्र शासनाच्या विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये आणि विशेषतः राज्यपालाच्या सहीनं दिल्लीला गेला.
केंद्रीय जनजाती आयोगाने ते स्वीकारलं. अरे आंधळ्या, तू नागपूरमध्ये बसून आंधळ्या पद्धतीने निर्णय देतो, लाज वाटली पाहिजे तुला, तुझा अभ्यास कमी पडतो. तुझं काम आहे, तू निवृत्त न्यायाधीश नाही, चालू न्यायाधीश आहेस. तुझा ए जी पी जो कोणी बसलेला आहे तुला सल-, सल्ला देणारा मिस्टर आउटकर आणि ॲडव्होकेट गणेश सोनवणे हे याचिकाकर्त्याच्या बाजूने जी काही भूमिका मांडतायत, मी याचं या ठिकाणी अवलोकन केलं असताना एकोणीसशे पन्नासचा उल्लेख या ठिकाणी वारंवार करण्यात आलेला आहे. अरे वेळोवेळी त्यामध्ये कायद्यामध्ये सुधारणा झालेली आहेत, वेळोवेळी शिफारशी झालेली आहेत आणि कोळी ही एस टीमध्ये केंद्रीय जनजाती आयोगाने एकोणीसशे एकसष्टला महाराष्ट्राच्या विधानसभेतून, विधान परिषदेमधून आणि राज्यपालाच्या सहीनं कोळी एस टीचा समावेश केंद्रीय जनजाती आयोगानं एकोणीसशे एकसष्टला स्वीकृत केलेला आहे. राहिली नंबर दोनची गोष्ट, एकोणीसशे शहात्तरला अनुसूचित जाती जमाती सुधारणा विधेयक एकशे आठ एकोणीसशे शहात्तर महाराष्ट्राच्या केंद्रीय लिस्टमध्ये, आदिवासीच्या लिस्टमध्ये अठ्ठावीस क्रमांकावर कोळी कॉमा दिलेला आहे. तो तुला बदलण्यासाठी नाही, तुला कोळीच्या विरोधामध्ये वर्तन करण्यासाठी नाही आणि कोळीला या ठिकाणी राज्यभरामधून बर्बाद करण्यासाठी नाही, हे प्रथम लक्षात ठेव. आणि जर तुला कळत नसेल तर मी परत एकदा सांगतोय, जनजाती आयोगानं ज्या काही शिफारशी केलेल्या घेतलेल्या आहेत त्याची अंमलबजावणी एकोणीसशे शहात्तरला सुरुवात झालेली आंधळ्या, ते नीट बघ. निर्णय देताना तुझा निर्णय फिरव, निर्णय फिरव, तो जो निर्णय केलेला आहे तो चुकीचा आहे. माझं म्हणणं स्पष्ट आहे, केंद्रीय जनजाती आयोगानं भाषावार प्रांतरचनेमध्ये महाराष्ट्रातल्या कोळ्याची शिफारस कोळी आदिवासी म्हणून घेतलेली आहे, त्यात तुझं पोट दुखण्याचं कारण नाही. त्याची अंमलबजावणी राज्यात नीट कर. तुझ्यानं नीट करणं होत नाही, न्यायालयाची विपर्यास करणारे निर्णय तू देऊ नको. आंधळी पट्टी न्यायदेवता डोळ्यावर बांधते, पण त्याच्या मागे तो धडसा आहेस, तू आंधळा नाहीस. निर्णय देताना जे काही मी बोललो ह्याचं परत एकदा रीट रीट याचिका दाखल होईल, करणारा करेल, त्याच्यामध्ये तू म्हणणं माझं काय ते नीट समजून घे आणि त्याची अंमलबजावणी करून निर्णय तो दिलेला आहे तो रद्द कर. हा पहिला भाग. नंबर दोन, अठ्ठावीस क्रमांकावर कोळी एसटीत आला, भोळी भोई आणि ढिवरला एकोणीसशे एकसष्ट मध्येच परत केलं आणि या ठिकाणी कोळी एसटीचा समावेश आदिवासीच्या रितसर यादीमध्ये करण्यात आला. यामध्ये तारीख आहे बांधवानो कशाची, या ठिकाणी मी तुम्हाला तारखाही यांच्या सांगतो, यांनी काय दिवे लावलेले आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे, यांनी कोरोजंडा जो शुद्धीपत्रक नावानं जे धिंगाणा महाराष्ट्रात घातला आहे आणि विशेषतः आंधळ्याची फौज यांच्या सोबतीला आहे. आंधळे वकील आहेत का यांच्या सोबत बसलेले, का न्यायाधीश आंधळे आहेत? न्यायदेवता आंधळी की कायदा चालवणारा आंधळा? कोरोजंडमच्या नावाखाली in the Scheduled Caste and Scheduled Tribes Amendment Act nineteen seventy six Act one hundred eight of nineteen seventy six as published in the Gazette of India Extraordinary Part Second Section one dated the वीस September nineteen seventy six at page तेरा one hundred three nine two in part at serial number twenty eight for Koli comma Dhor read Koli Dhor. अरे हे चुकीचं आहे रे. हे कशाला वाचतोयस तू? कशाला तू कोरोजंडा आम्हाला शिकवतोस? तुझं शुद्धीपत्रक करण्याचा अधिकार तुला एकोणीसशे शहात्तरच्या अनुसूचित जनजाती आयोगानं दिलेलं नाही. तुला शुद्धीपत्रक एकट्याला करण्याचा अधिकार नाही. शुद्धीपत्रक करणारा तुझा दीडशाना कोण होता? त्या दीडशाण्याला महाराष्ट्राच्या विधानसभेनं, विधान परिषदेनं शिफारस केलं होतं का दिल्लीला? परत केंद्रीय गृहमंत्र्यांनी हे बिल मांडलेलं आहे का? मांडलं तर सिरियल नंबर, अनुक्रमांक किती आहे? गृहमंत्री कोण होता त्यावेळेस? पंतप्रधान कोण होता? कोणत्या राष्ट्रपतीनं, किती खासदारांनी अनुमोदन केलं? या शुद्धीपत्रकाला, कोरोजंडाला खऱ्या अर्थानं लोकसभेत मांडलंच नाही, राज्यसभेत मांडलं नाही. राष्ट्रपतीची खोटी सही घेतो हरामखोर, आणि तो शुद्धीपत्रक झाला म्हणजे या ठिकाणी निकाल देतो त्याच्यावरती. लाज वाटली पाहिजे तुला. तुझा जाहीर धिक्कार करतोय मी. अरे तुझा कोरोजंडा झालाच नाही. तुझं शुद्धीपत्रक हे बेबनाव आहे. महाराष्ट्रातल्या कोळ्यांना बर्बाद करण्यासाठी हे षडयंत्र केलेलं आहे. शुद्धीपत्रक झालेलं नाही, शुद्धीपत्रकच खोटारडं आहे. राज्यभरातून कोळ्यांनो आंदोलन करा, उभा राहा रस्त्यावरती, प्रत्येक आमदाराला, प्रत्येक खासदाराला घेराव घाला आणि जो संबंधित न्यायाधीश आहे आणि तो आवटकर नावाचा जो एजीपी आहे, ज्यांनी नागपूरच्या खंडपीठामध्ये ही चुकीची शुद्धीपत्रकाची त्या ठिकाणी माहिती दिलेली आहे, आणि या एजीपीचा जो कोणी आहे त्याला व्यक्तिशः भेटून आपली सत्य माहिती सांगण्यासाठी किंवा याला संबंधिताला ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार याच्यावरती गुन्हे सुद्धा नोंद करावे लागतील. प्रसंगी आपल्याला रस्त्यावर उतरून संघर्ष सुद्धा करावा लागेल. मी वारंवार संघर्षाची भाषा बोलतो. या ठिकाणी शुद्धीपत्रकात बेबनाव आहे, शुद्धीपत्रक झालेलं नाही. शुद्धीपत्रक कोळी कॉमा याच्यामध्ये तुम्हाला दुरुस्त करण्याचा अधिकार एका व्यक्तीला टेलिग्राम पाठवून करण्याचा अधिकार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गुजरातच्या पाईपलाईनमध्ये जे काही तुम्ही बेबनाव केलेलं आहे, कोळी कॉमा ढोरच्या ऐवजी कोळी ढोर वाचावे, फुलस्टॉप आहे रे. तुझं इंग्रजी कच्चा आहे, तुझं ग्रामर कच्चा आहे, तुझं व्याकरण कच्चं आहे. सगळ्यात महत्त्वाचं, तू जे हे नाटक केलंस ना, तो नाटक आम्ही केव्हाच उघड केलेला आहे. भारताच्या गुजरातच्या पाईपलाईनमध्ये आदिवासी क्षेत्रातून जाणाऱ्या पाईपलाईनचा आणि महाराष्ट्रातल्या कोळी कॉमा ढोरच्या ऐवजी कोळी ढोर फुलस्टॉप देण्याच्या प्रक्रियेला काही अर्थार्थी संबंध नाही. हाच तुझा बेबनाव, हा आम्ही ढोंगीपणा केव्हाच उघड केलेला आहे. आणि या ठिकाणी परत या आवटकर नावाच्या एजीपीनं या केसमध्ये आता जो निकाल लागलेला आहे, त्या निकालाचं नाव आहे petition number four hundred one three zero of two zero Twenty three Aarti versus Aarti Kishore Bonde versus the State of Maharashtra through the Secretary of Department of Tribal Development and others. हा जो खेळ आहे ना तुमचा रे, अरे तुम्ही खेळू नका रे, तुम्ही तुमच्या दम आहे ना रे भाड्यानो, तुम्ही या ना मैदानामध्ये. अरे तुमचं काय कोरोजंडा केलात, कुठलं शुद्धीपत्रकार, तुम्हाला कितीदा चॅलेंज करू मी, तुम्हाला लाज वाटत नाही? कुत्र्यावर घरात बसून तुम्ही निकाल देता, न्यायाधीशाच्या साक्षीने निकाल देता. अरे तुझं शुद्धीपत्रक खोटं म्हणतोय मी, तुझ्या पृष्ठभागात दम असेल तर मी बोलण्याला माझी मी चॅलेंज करतोय, हे आव्हान करतोय. तुझं शुद्धीपत्रक काय खरं आहे ते घेऊन एकदा आमने सामने विचारवंतासह महाराष्ट्रातल्या तज्ज्ञ मंडळीसह एकदा ई जी पी तू बाहेर ये आणि बस आमच्या समोर चर्चा करू. तू आला, तुझं खरं असेल तर आम्हाला पटवून दाखव, आणि जर खोटं असेल तर तू हे नाटकं बंद कर. हा दिलेला निकाल मी अमान्य करत आहे, हा खोटारडेपणा आहे. एक न्यायदेवतेच्या साक्षीनं डोळ्यावर आंधळी पट्टी बांधून बसल्या न्यायदेवतेच्या साक्षीनं असे खोटे निकाल, खोट्या जी आरच्या मदतीनं, खोट्या पद्धतीनं, अरे किती दिवस तुम्ही करणार आहात? महाराष्ट्रातला आदिवासी गरीब आहे, तो पिछडलेला आहे, त्याचा बंदोबस्त तुम्ही करण्यासाठी अशा पद्धतीचे खोटे जी आर काढता, खोटे निकाल देता, लाज नाही वाटत का तुम्हाला? तर मला सांगायचं एकच आहे महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी बांधवांना की हा जो निकाल त्यांनी दिलेला आहे हा निकाल खोटारडेपणाचा आहे. कोळी कॉमा दुरुस्ती शुद्धीपत्रक झालेलं नाही, कोळी कॉमाचं विधान लोकसभेत राज्यसभेत कधीच चर्चा झालेली नाही, त्याला कुठल्या प्रकारचा क्रमांक नाही, गृहमंत्र्यांनी ते बिल मांडलेलं नाही. आणि एकोणीसशे शहात्तरच्या कायद्याच्या प्रस्तावनेमध्ये रे काना कामा मात्रा उकार वेलांटी ऱ्हस्व दीर्घ एखादी जमात कमी करणे एखादी वाढवणे यासाठी जर दुरुस्ती करायचं असेल तर केंद्रीय गृहमंत्र्यांनी बिल मांडलं पाहिजे आणि ते बिल सर्वोच्च न्यायालयामध्ये आपल्याला सर्व सगळ्या संसदेमध्ये, राज्यसभेमध्ये आणि राष्ट्रपतीच्या सही त्या बिलावरती काही बदल करता येतो. बाळा, हे जे तुझं शुद्धीपत्रक आहे हे बंद कर, ह्याची राख रांगोळी झालेली आहे, खोटारडा आहे. मी तुझं हे शुद्धीपत्रक नाकारलेलं आहे, शुद्धीपत्रक खोटं झालेलं आहे. आता राहिला विषय जनजागृतीच्या माध्यमातून, या निमित्तानं मी तुम्हाला जनजागृती जनजागृती वारंवार करतोय. अरे जर तुम्हाला गोवारी हत्याकांड एकशे वीस मेले तो प्रश्न नाही सुटला, कोळ्याला शहीद केला तुम्ही बट्टू कुंवरला धुळ्यामध्ये गोळीबार करून, तरी हा कोळ्यांचा प्रश्न सुटला नाही. आणि अजून किती बळी घेणार आहात रे आणखीन? बंद करा नाटकं हे. आज हे शुद्धीपत्रक या ठिकाणी खोटं आहे, हे त्रिवार खोटं आहे. आणि या ठिकाणचं शुद्धीपत्रकाच्या नावाखाली जो निकाल दिलेला आहे की कोळी कॉमा ढोर, कोळी कॉमा ढोरच्या ऐवजी कोळी ढोर फुलस्टॉप, आणि त्या फुलस्टॉपला पण घात केला. एका बाजूला कोळी जमातीला तुम्ही संपवून टाकलात कायमचं महाराष्ट्रातून, जो आदिवासी आहे, जो एस टीच्या लिस्टमध्ये ट्वेंटी एट क्रमांकावर आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही ढोर कोळीला संपवलात का? ढोरच्या पुढे तुमच्या शुद्धीपत्रकामध्ये तुम्ही फुलस्टॉप दिलेला आहे आणि अठ्ठावीस क्रमांकाला नीट वाचा रे, नीट वाचा, तुम्ही वाचता येत नाही का? आंधळे का रे तुम्ही? आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय, अठ्ठावीस क्रमांकाला कोळी ढोर जर तुम्ही या ठिकाणी दुरुस्ती केलेला आहे त्या ठिकाणी तुमचा फुलस्टॉप आहे, याचा अर्थ त्या ठिकाणी ते वाक्य पूर्ण झालं.
राहिला पुढं टोकरी कोळी आहे, तिच्या पुढं कॉमा आहे, तिच्या पुढं कोलचा आहे, तिच्या पुढं कोलगा आहे, दोघांमध्ये कॉमा आहे. तुम्ही शेवटपर्यंत कॉमा राहतो जी आरमध्ये आणि कोळी कॉमा ढोरची दुरुस्ती झाल्यानंतर तुमचा फुलस्टॉप कसा येतो रे? व्याकरण कच्चा आहे का? ग्रामर कच्चा आहे? मी दोनदा तीनदा तुम्हाला व्याकरणच्या संदर्भात विचारलोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोळी कॉमा ढोरच्या ऐवजी कोळी ढोर वाचावे हे केलेलं शुद्धीपत्रक पूर्णपणे खोटारडं आहे. आणि तुम्ही जे न्यायालयातून अशा प्रकारचे निकाल लावत आहात, निकाल लावणाऱ्यानो आणि निकाल घेणाऱ्यानो आणि या संदर्भात शासनाची बाजू मांडणारा ई जी पी जो कोणी आउटकर आहे, या सगळ्यांनी आत्मचिंतन करावं आणि किमान भारताच्या संविधानाचं न्यायदेवतेचा सन्मान राखावा आणि महाराष्ट्रातल्या विखुरलेल्या असंघटित आणि कायद्याचं कुठलंच ज्ञान नसणाऱ्या कोळी जमातीचा बळी अशा पद्धतीने घेणं बंद करावं, अशा प्रकारची मी कळकळीची विनंती करतो. कारण शुद्धीपत्रक करण्याकरताना केंद्रातल्या पाचशे त्रेचाळीस खासदाराला, लोकसभेच्या सर्व खासदाराला आणि राष्ट्रपतीला आपला सहभाग आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनी त्या बिलामध्ये मांडणी करावी लागते. जर तुमच्याकडे असं असेल तर मी जाहीर चॅलेंज करतोय, मी माझ्या संवादाद्वारे आपण जर आपल्याकडे अशा प्रकारचं शुद्धीपत्रक केलेलं असेल की ज्यामध्ये त्या ठिकाणचा अनुक्रमांक आहे, केंद्रीय गृहमंत्र्यांनी किती तारखेला मांडला तिचं पूर्ण दस्तावेज असेल तर तुम्ही घेऊन माझ्यासोबत चर्चेला जाहीर या, आपण आमनेसामने बसू. आणि महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी खात्यात बसलेल्या बोकडांना मी जाहीर नम्र विनंती करतोय की तुमच्या अशा प्रकारच्या ई जी पीला, कायदा सांभाळणाऱ्याला, कायद्याचं ज्ञान पाजळणाऱ्याला घेऊन एकदा आमनेसामने बसण्याची तरतूद तर करूया, आमनेसामने बसूया तुम्ही. आणि तुम्ही न्यायालयात काय दिवे लावता रे, चोरा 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 अशा पद्धतीने चोराचोरी करताना निकाल देता आणि तुम्ही माधुरी पाटीलच्या नावानं कधी आता या निकालाच्या नावानं तुम्ही अशाच प्रकारचे दिवे लावाल आणि आदिवासीचा हाय ते शिरकाण कराल, तर हे शिरकाण करण्याची तुमची पद्धती आपण बंद करा, अशा प्रकारचे मी कळकळीचं आव्हान करतो. आणि हा जो एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला जो निकाल दिलेला आहे तुम्ही, हा निकाल या ठिकाणी मी अमान्य करत आहे. महाराष्ट्रातल्या तमाम कोळी जमातीला कोळी जमात एसटीत होती आहे, महत्त्वाचा विषय तुम्हाला द्यायचं नसेल आणि तुम्हाला ते रोखायचं असेल तर तुमच्या बापाचा बाप आला तर ते रोखू शकत नाही. कोळी एस टी आहे, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी दोन हजार चौदाला संसदेनं तुम्हाला महाराष्ट्र सरकारला, T R T I Pune संशोधन समितीला, आदिवासीला, राज्यपालाला, आदिवासी सचिवाला, सामान्य प्रशासन विभागाला वेळोवेळी कळवलंय रे तुम्हाला. का तुम्हाला ते दिसत नाहीत का पत्रव्यवहार आलेले? पंधरामध्ये कळवलं, चौदामध्ये कळवलं, महत्वाचं सतरामध्ये कळवलं, एकोणीसमध्ये कळवलं आणि दोन हजार वीसला कळवलं रे तुम्हाला. आणि ते पत्र कुठं आहे तुमच्याकडं? पत्र निघत नाहीत का बाहेर? मी काय काय व्यक्त केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, माझ्या बोलण्याची कॉपी करून कोण कोट काळा ड्रेस वापरून कुठं तर काही तर व्हिडिओ शूटिंग करून कोणी पैसे कमवत असेल तर त्याला माझा इशारा आहे, माझ्या बोलण्याचा कुठल्याही प्रकारचा रेफरन्स त्यांनी घेऊन नौटंकी महाराष्ट्रात करू नये. आणि कोळी एस टी आहे, माझ्यामुळे कोळी एस टीचा प्रश्न सुटणार आहे, जी आर निघणार आहे, हे ढोंगगिरी बंद करावी. <clears throat> याचा सगळा पाठपुरावा राजू यादगिरीकर सोलापूर आणि Nagesh Raj Jadhav advocate L L M आहेत आणि या दोघांनी केलेला आहे. ह्याचं खरं श्रेय राजू यादगिरीकर आणि जे सोलापूरचे प्रसिद्ध विधिज्ञ आहेत ॲडव्होकेट, ज्यांनी नागेशराज जाधव त्यांचं नाव आहे, या दोन महान विभूतींनी महाराष्ट्रातल्या कोळी जमातीला खऱ्या अर्थानं न्याय देण्यासाठी एक मोठा लढा उभा केलेला आहे आणि तो कायदेशीर लढा आपण जिंकलेला आहे. कोळी एस टी आहे, कोळी अनुसूचित जमात आहे. ॲडव्होकेट गणेश सोनवणे साहेब, आपण नोंद घ्यावी आणि माझ्या बोलण्यातले सगळे मुद्दे काढावेत आणि <clears throat> यावरती परत एकदा पिटिशन आपण दाखल करावी. आणि त्या दाखल करण्याच्या मुद्द्यामध्ये <clears throat> अठ्ठावीस क्रमांकाचा हा जो कोळी कॉमाचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे, शुद्धीपत्रक, आणि फक्त तुमच्या मराठी लिस्टमध्ये तुम्ही खाडाखोड करून कोंबलेला आहे, उडवलेला आहे. केंद्राच्या लिस्टमध्ये आज सुद्धा महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी जनतेला मी जाहीर चॅलेंज करतोय, आव्हान करतोय, अनुसूचित जाती जमाती सुधारणा विधेयक एकशे आठ एकोणीसशे शहात्तर त्याची लिस्ट बघा, ट्वेंटी एट क्रमांकावर कोळी कॉमा जसाच्या तसा आहे. आणि मिलिंद कटवारीच्या निकालामध्ये सर्वोच्च न्यायालय काय म्हणतंय, ॲज it read, जसं आहे तसं वाचायचं. पन्नासची लिस्ट वाचायची, एकोणीसशे एकावन्नची बी वाचावं लागल, एकोणीसशे छप्पन बी वाचावं लागल, एकोणीसशे साठ बी वाचावं लागल आणि एकोणीसशे शहात्तर सुद्धा आंधळ्या तुला ते वाचावंच लागल. कारण हे केंद्रानं वेळोवेळी आदिवासीला सवलती देताना यामध्ये सुधारणा केलेल्या आहेत, त्या सुधारणा तुला मान्य नसतील आणि तू पन्नासचीच यादी चालत बसत असशील, हा तुझा खोटारडेपणा आहे. म्हणून तू पन्नासचं बोलू नको. शहात्तरला कोळी कॉमा एसटीत आलेला आहे आणि तू महाराष्ट्राच्या ट्राईब लिस्टमध्ये फक्त मराठीमध्ये तू शानपणा केलेला आहेस. आम्हाला सगळी ते लिस्ट माझ्यापाशी आहे. महाराष्ट्राच्या सर्व समितीला, सर्व प्रांत अधिकाऱ्याला, सर्व तहसीलदारांना, सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि ज्या ज्या ठिकाणी डिपार्टमेंटले जो व्यवहार चालतो आदिवासीचा, या ठिकाणी तुम्ही ही मराठीतली लिस्ट पुरवलेली आहे. इंग्रजी लिस्टमध्ये आणि हिंदी लिस्टमध्ये आताही केंद्रामध्ये कोळी कॉमाच आहे, तो शेड्यूल का ट्राईबच आहे आणि तो आदिवासीच आहे. त्याला तुम्ही नाकारू शकत नाही. नाकारण्याचा तुमचा धंदा बंद करा, कारण तुमचं पाप आम्ही उघड केलेलं आहे. आणि ही जागृतीची मशाल आज आदिवासीच्या घराघरात एम बी न्यूजच्या माध्यमातून पस प्रसारित झालेली आहे. आणि तुम्ही किती रोखण्याचा प्रयत्न कराल तर तुमच्या अवलाद इंग्रजाच्या असतील, तुमचे मायबाप इंग्रजाचे असतील, हराम करो आदिवासीला छळणं बंद करा. कारण तुम्हाला मी एक हिंदू आदिवासी कोळी महादेव जमातीतला नागरिक या नात्यानं तुम्हाला जाहीर चॅलेंज करतोय. आदिवासीचं संशोधन करणारा मी पण संशोधक आहे, मला पण इंग्रजीवर माझं प्रभुत्व आहे, मला इंग्रजी वाचता येते आणि सगळ्यात महत्त्वाचं हिंदी मला कळते, राष्ट्रभाषा. इंग्रजी ही आपल्याला इंग्रजांनी देऊन गेलेली भाषा असली आणि इंग्रजीतून तुम्ही आज हे निकाल देत असाल तर यामध्ये इंग्रजीतून केलेल्या राजपत्रामध्ये तुम्ही मराठीमध्ये एक पान जोडून कोळी कॉमा बाजूला काढलेला आहे, कोळी ढोर केलेला आहे, त्याच्यापुढे फुलस्टॉप आहे तुमच्या शुद्धीपत्रकामध्ये आणि मराठीच्या लिस्टमध्ये तुम्ही कॉमा ठेवताय.
टोकरी कोळीच्या पुढे कॉमा देताय, ढोर कोळीच्या पुढे कॉमा देताय आणि कोलगाच्या पुढे फुलस्टॉप देताय. तुम्ही ही बनविगिरी बंद करा आणि कोळी कॉमा एस टी आहे, केंद्रात जे दुरुस्ती झालेलं आहे तेच राजपत्र या ठिकाणी या ठिकाणी व्यवहारात धरा, तरच महाराष्ट्रातल्या कोळी महादेव, कोळी मल्हार, टोकरी कोळी, ढोर कोळी आणि मल्हार कोळी जमातीला न्याय देताना कोळी ही त्याची मातृजमात आहे, मुख्य समूह आहे आणि मुख्य त्याची आई आणि वडील हे कोळी आहेत. आणि कोळी आदिवासी नसेल आणि तो ओबीसी एसबीसी कसा राहतो रे? काय तुम्ही फालतूपणा करताय? अरे बाप आदिवासी आहे, मुलगा आदिवासी आहे, त्याचे नातू आदिवासी आहेत, पंतू आदिवासी आहेत, अशा प्रकारची समूह व्यवस्थेतला कोळी हा एस टी आहे आणि तुम्ही त्याला नाकारण्याचं पाप केलेलं आहे. म्हणून मी तुमचा या निकालाच्या निमित्ताने जाहीर निषेध करतोय. आणि या निषेधाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या तमाम आदिवासी बांधवांनो, आपण आता जागृत तर व्हावंच लागेल. येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकी आहेत, ज्या ज्या आमदारला भेटाल, ज्या ज्या खासदारला भेटाल त्यांना मतदान कशासाठी दिलात ते तर विचारा. आणि असे खोटे धंदे करण्यासाठी. आणि हा जो ईजीपी आहे आउटकर नावाचा, ह्याची व्यक्तिशः भेट घ्यावा लागेल, ह्याला आपलं सगळं म्हणणं एकदा समजावून सांगावं लागेल आणि त्याला ते समजत नसेल तर ह्याच्यावरती आपल्याला परत एकदा पिटिशन दाखल करून फाईल करून आपल्याला आपलं म्हणणं ह्याचं खोडून काढावं लागेल. आणि खोडण्यासाठी मी माझे मुद्दे या ठिकाणी दिलेले आहेत. एकोणीसशे शहात्तरचा ॲक्ट अनुसूचित जाती जमाती सुधारणा विधेयक एकशे आठ हा खरा आहे आणि त्याला एकोणीसशे एकसष्टमध्ये केंद्राकडे कोळीची शिफारस झालेली आहे, केंद्रीय आयोगाने ते घेतलेली आहे. त्याच आधारावरती एकोणीसशे शहात्तरला कोळी कॉमा दिलेला आहे. तो बदल करण्याचा अधिकार महाराष्ट्रातल्या कुण्याही सटरबटरला नव्हता, नाही. तो कोळी एस टीच आहे आणि तुला जो निकाल दिला तो निकाल मी या ठिकाणी अमान्य केलेला आहे. धन्यवाद. जय आदिवासी बांधवांनो, जय जवान, जय किसान, जय आदिवासी, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.